<clears throat> पहा पोरो, तुम्ही जे आता मला हा प्रश्न पाठवला ना, हा बोडोमासवरचा म्हणजेच पदावलीवरचा एकदम सोपा प्रश्न आहे, काहीच अवघड नाही. जरा समजून घ्या काय ते. इथं रूल काय आहे की कन, चे, भा, गु, बे आणि व हा रूल असतो. म्हणजेच तुम्हाला ब्रॅकेट्स म्हणजेच तुम्हाला कंस हा सर्वात अगोदर सोडवायचा. त्यानंतर ऑफ, ऑफ म्हणजेच हे चे असतं, ऑफ म्हणजेच काय असतं चे. तर हा चेचा जो आहे ना तो भागाकार आणि गुणाकाराच्याही अगोदर सोडवायचा असतो, हे लक्षात ठेवा. आणि मग नंतर बेरीज वजाबाकी सोडवायची असते, कळालं का? भागाकार गुणाकार चेच्या नंतर आणि मग बेरीज वजाबाकी हा रूल आहे. तर अगोदर आपण हा कंस सोडू, हा कंस सोडू, कारण रूल काय म्हणतो पहिल्यानं कंस सोडवा. तर पहा लक्ष द्या, <clears throat> हा कंस सोडू. इथं या कंसामध्ये गेल्यानंतर अधिक आहे म्हणजे बेरीज आहे आणि नंतर गुणाकार आहे. तर रूल काय म्हणतो की बेरीज वजाबाकीच्या अगोदर भागाकार गुणाकार सोडवायचा, म्हणून अगोदर हा 8 गुणिला 1 8 1 8 सोडवावं लागेल.
8,
मग नंतर 8 1 8 आणि 6 14.
14.
हा कंस जर सोडवला तर किती उत्तर येतं इथं
14,
14.
14 येतं, एवढं लक्षात ठेवा. आता हा कंस बघू आपण. तर या कंसामध्ये काय की वजाबाकीच्या अगोदर भागाकार आहे, तर हा भागाकार अगोदर सोडवायचा. मग हा भागाकार सोडवण्यासाठी काय करावं लागणार तुम्हाला, तो भागाकार सोडवण्यासाठी असं करावं लागणार की भागाकाराऐवजी काय लिहायचं आहे गुणाकार, आणि पहिली संख्या जशाच तशी पण दुसरी व्यस्त होणार म्हणजे अल्टी पलटी अंश आणि छेदात. तर 25 वर जाणार आणि 7 खाली येणार.
खाली.
इथपर्यंत काही प्रॉब्लेम. आणि वजा इकडे किती आहे 14 1 14, 14 1 14 म्हणजे 1 आहे. आता हा कंस सोडवला आपण तर सिंपल आहे बघा, लक्ष द्या, हे एवढं बाहेर आलं. हा गुणाकार काटून घ्या एकदा, 5 1 5, 5 5 25, म्हणजेच 5/7 वजा किती आलं 1.
25. 1.
हे या कंसामध्ये आहे या, आणि याच्या बाहेर काय अधिक आहे. आता या कंसामध्ये काय आलेलं आहे इकडे तुम्हाला 14. इथपर्यंत काही प्रॉब्लेम आहे का?
नाही.
नाही. आता मात्र इकडं हा जो ऑफ आहे ना, हा ऑफ इथं 14 आला तर इथं ऑफचा गुणाकार आहे हा, आणि हे सोडवायचं आहे. तर लक्षात ठेवा, 1 भागाकाराऐवजी काय लिहायचं गुणाकार, आणि आल्टी पलटी 7 वर आणि 3 खाली, तर 7 1 7 आणि आता हे किती आहे तर छेदाला 3.
7. 3.
बघा आता इथं असा आपल्याला इथपर्यंत भाग मिळाला. हे अगोदर काय करावं लागेल आपल्याला याचा गुणाकार, 14 7
9.
8,
98, 14 7 98 दिसते ना बोर्डावर सगळ्यांना? हा हे बघा बोर्डावर दिसते ना, नाही मग पुन्हा प्रॉब्लेम येतो. हा 14 7 98 नसता मी काय करतो थोडं समजा ही जी स्टेप आहे इथं 7/3 गुणीला किती आहे तर 14.
98.
ही जी स्टेप आहे ना इथं 7/3 गुणीला 14 अधिक आणि कंसामध्ये किती आलेलं आहे इथं 5/7 वजा 1 आहे ना, तर इकडला छेद 7 करू, इकडला 7, मग अंशाला 7 1 7 आणि 5 मधून 7 जात नाही तर मग 7 मधून 5 गेले -2 छेद किती येणार
-2, 7,
7.
7. हे इकडला कंस हा.
इथपर्यंत मी हे आता कट करून टाकतो. हे खालचा भाग जो आहे ना तोच मी काय केला फक्त वरी उतरवला, कळालं का?
हो.
हां, लक्ष द्या आता. आता खाली उकल देतो, सिंपल आहे आता. <clears throat> 14 साती
98
98.
98 आणि छेदाला किती आले
3
3.
3, हा अधिक आणि इथं वजा 2/7 आहे तर हा कंस सुटलेलाच आहे ना, म्हणून सरळ सरळ इथं वजा 2/7. आता लक्षात ठेवा की ही ऋणसंख्या आहे, ही कशी आहे धन आहे, आणि करायची काय
9.
बेरीज
बेरीज. तर एक ऋण एक धन असेल तर बेरीज न करता इथं काय करावं लागणार
वजाबाकी
वजाबाकी.
वजाबाकी, हा रूल आहे. हा, मग चिन्हांचा नियम आहे तो. तर पहा लक्ष द्या आता काय करणार. आणि त्यातही छेद समान आहेत का नाही.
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 छेद समान करण्यासाठी काय करावं लागेल, याला 7 न गुणा म्हणजे 21 होईल, याला 3 न गुणा म्हणजे 21 होईल, म्हणजे छेद समान झाला. पण 7 न इथं जर गुणलं छेदाला तर अंशाला किती गुणावं लागेल बोला
7 9.
7 ने
7 न, इथं 3 न गुणलं तर अंशाला किती गुणावं लागेल बोला
3 ने
3 9.
3 न. मग आता हा गुणाकार करून घ्या, 7 8
56
56.
56 सी,
6
6.
इथं लिहितो मी हा सरळ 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 56 सी,
6.
6 5
हातचे आले 5, मग आता 7 9
5.
63 68
63 आणि हातचे 5 68 म्हणजे 686.
68.
इथं गुणाकाराला फक्त इथला आणि अधिक अंशाला इकडं काय आहे तुम्हाला बेत्रिक 6, हे मायनस 6 आहेत. आता काय तर मायनस, सरळ सरळ मायनस लिहितो इथं, चालतंय का?
मायनस. हो.
मायनस 6 इथं आहे हे, म्हणजेच इथं 6 मायनस या हातचे गेल्या, मग 686 मधून 6 गेले किती राहिले
680
680.
680 राहिले आणि छेदाला कोण आहे दोन्हीपैकी एकच छेद तो 21.
21
हो.
इथपर्यंत काही प्रॉब्लेम वाटला का तुम्हाला?
नाही.
हा, काही अडचण आहे का इथपर्यंत?
नाही.
नाही. आता पहा इथं काय करायचं, याची काटाकाटी करून घ्या. आता काय करायचंय, आता मला सांगा 21 न भाग द्या, 21 1
काटा. 21.
21
21 त्रिक 63,
63
63.
उरले किती 5,
5
5.
म्हणजे इथं 5 आता उरले, 68च्या जागी 5 आहे तर त्यावर 0 बसला म्हणजे किती झाले 50.
50
50.
मग 21 दोन्ही 42 म्हणजेच 32 पूर्ण निघले याच्यात, पण 8 बाकी आहेत, त्या 8ला काही या 21 न भाग जात नाही, म्हणून 32.8/21.
42.
कळलं का?
हो.
हे उत्तर राहील तुमचं 32.8/21.
21.
आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं व्हिडिओमध्ये मला पटापट कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचा. बघू कोण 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 मला काय रिप्लाय देतं ते. ठीक आहे, जय हिंद, जय भारत.